ठाकरेंना संपविण्याच्या नादात पवारांची पुंजी खर्च. उद्धव ठाकरेंचा नाद भल्या भल्यांना जडला गेला आणि तो त्यांना जडही गेला. पंतप्रधान नरेंद्रभाई, गृहमंत्री अमितभाई, राष्ट्रवादीचे शरदरावजी पवार, महाराष्ट्रात काँग्रेस मंडळी यांनी खडकावर माथे आपटून अश्वत्थामाप्रमाणे कपाळ सुजवून घेतले. पण ठाकरेंचा चिराही ढळला गेला नाही. अजितदादा व पवार यांचं गॉटमॅट कळायला मार्ग नाही. लोकसभेला ठाकरेंना कात्रजचा घाट दाखवत शेकापचे जयंत पाटील मागील दाराने पवारांच्या कंपूत शिरले. विधानपरिषदेला 11 उमेदवार होत असल्याने हमखास निवडून येणार होते. ही बाब ठाकरेंच्या ध्यानात आली आणि महाविकास आघाडीत माशी शिंकली. ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना आमदार करण्यासाठी मोठी रिस्क घेतली. तेथे पराभवाचीही भीती होती. शरद पवार कितीही म्हणत असले महाविकास आघाडी एकदिलाने काम करते, पण वेड्या आणि खुळ्या पवारांचाही यावर विश्वास बसत नाही. तसे असते तर ओमराजेंची लीड जवळपास लाखाने कमी झाली नसती. मावळ, रायगड, हातकणंगले, बुलडाणा, जळगाव, ठाणे, कल्याण, पालघरला पराभव झाला नसता. श्रीराम मंदिर मस्जिदीखाली दडले गेले होते. तेथे ठाकरेंनी इंगा दाखवत मंदिर वर उचलले. तसेच महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादी पूर्णपणे गाळात रुतली होती. ठाकरेंनी भाजपशी पंगा घेतला. शरदरावांची शिवसेनेबाबतची भूमिका नेहमीच तळ्यात मळ्यात राहिली. ठाकरेंना आपले खासमखास मित्र समजत, मात्र पाठीमागे त्यांचेच आमदार खासदार फोडत राहिले. छगन भुजबळ, आनंद परांजपे, किरण पावसकर, गणेश नाईक, भास्कर जाधव अशी मंडळी फोडली, मात्र त्यांना सांभाळता आले नाही. त्यातले काही भाजपमध्ये आहे तर काही अजितदादांबरोबर आहे. त्यामुळे पवारांवर कधीच भरोसा ठेवता येणार नाही. ठाकरेंना लोकसभेला जागा जास्त सोडल्या, पण मतदानात त्यांना खाली खेचले. उभ्या जन्मात सभांना एवढी गर्दी कधी पाहिली नव्हती. ठाकरेंच्या मदतीने महाविकास आघाडी निर्माण झाली आणि सभा रेकॉर्ड ब्रेक झाल्या. शून्यावरून काँग्रेस 13वर पोहोचली. राष्ट्रवादी 8 जागा जिंकली. ठाकरे गट 9 जागांवर विजयी झाला, पण वंचितचे मार्जिन शिवसेनेला भेटले नाही. काँग्रेस व राष्ट्रवादीचे मतदानापेक्षा वंचितचा जास्त फटका शिवसेनेला बसला. असे होऊच शकत नाही. जयंत पाटीलांचा पराभव पवारांनी मनावर घेतला. मात्र लोकसभेला ठाकरेंचे काही उमेदवार थोड्या फरकाने पडले, त्यावर पवार बोलायला तयार नाहीत. ठाकरेंनी आपला मार्ग बिनधोक स्वतःच करायला हवा. भरोसा पवारांवर म्हणजे भरवशाच्या म्हशीला टोणगाच म्हटले पाहिजे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.